नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा नवी मुंबई पोलीस दोन हजार तेवीस ला आलेला हा प्रश्न आहे. प्रश्न काय तो बघा, कोणत्या दोन जोडमूळ संख्यांच्या बेरजेचा वर्ग एकशे चौवेचाळीस आहे? बघा, पहिला पर्याय एक आणि अकरा, दुसरा पर्याय तीन आणि नऊ, तिसरा पर्याय पाच आणि सात आणि चौथा पर्याय आठ आणि चार. आता तुम्हाला विचारलंय काय की कोणत्या जोडमूळ दोन जोडमूळ संख्यांच्या बेरजेचा वर्ग हा एकशे चौवेचाळीस आहे. तर आपल्याला पहिलं डोक्यात काय यायला पाहिजे तर मूळ संख्या कशाला म्हणायचं हे तुम्हाला माहित पाहिजे. आणि त्या जेव्हा तुम्हाला कळल की मूळ संख्या कोणत्या आहे त्याच वेळेस तुम्हाला समजेल की जोडमूळ संख्या कोणत्या आहे. ठीक आहे, जोडमूळ संख्या कोणत्या आहे. तर आता मूळ संख्या कोणत्या असतात हे तुम्हाला माहित पाहिजे. तर जोडमूळ संख्या त्याच नंतर कळतील. तर आता मूळ संख्या थोडंसं शॉर्टकट मध्ये सांगतो की ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, सात आणि नऊ हे अंक असतील त्या संख्या काय असतात, मूळ असू शकतात. बघा, ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, सात आणि नऊ असतात त्याच संख्या काय असू शकतात, मूळ असू शकतात. ठीक आहे, त्यानंतर दोन सोडून कोणतीच समसंख्या ही मूळ संख्या नसते. आपल्याला माहिती की मूळ संख्या म्हणजे काय, की ज्या संख्येला फक्त एकने आणि तिने स्वतः भाग जातो त्या संख्येला आपण काय म्हणतो, मूळ संख्या म्हणतो. डोक्यात ठेवायचंय त्यामुळं की कोणत्या शक्यतो ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, सात आणि नऊ असेल त्याच संख्या काय असू शकतात, मूळ असू शकतात. ठीक आहे, आता एखादा म्हणून सर एकोणपन्नास बरोबर एक नाही, आता याच्या एकक स्थानी नऊ आहे तरी ही मूळ नाही आहे. तर ठीक आहे, त्याचबरोबर डोक्यात ठेवायचंय की ज्या संख्येला सात न भाग जातो बरोबर एक नाही, साताच्या पटीत असेल तिला ती संख्या सुद्धा काय मूळ नसते. ठीक आहे, त्यानंतर ज्या संख्येला डबल अंक आला, ठीक आहे, जसं अकरा आहे बरोबर आहे बावीस, त्यानंतर तेहतीस, ठीक आहे, ती संख्या काय असणार आहे, मूळ नसणार आहे. ठीक आहे, आता जोडमूळ काय भानगड आहे तर डोक्यात ठेवा, ज्या दोन मूळ संख्यामध्ये दोनचा फरक असतो, ज्या दोन मूळ संख्यामध्ये कितीचा फरक असतो, दोनचा फरक असतो, त्याला काय म्हणणार तुम्ही, जोडमूळ संख्या. जसं एक ते दहा पर्यंतच्या मूळ संख्या जर पाहिल्या तर पहिली मूळ संख्या आहे दोन, त्यानंतर आहे तीन, त्यानंतर आहे पाच, त्यानंतर आहे सात. ठीक आहे, दोन, तीन, पाच, सात ह्या दहा पर्यंतच्या आहे. त्यानंतरच्या जर पाहिल्या आपण समोरच्या अकरा ते वीस दरम्यान तर अकरा आहे, त्यानंतर तेरा आहे, त्यानंतर सतरा आहे आणि त्यानंतर एकोणावीस आहे. हे आहे मूळ संख्या. तर जोडमूळ संख्या कशाला म्हणायचं, तर ज्या मूळ संख्यामध्ये दोनचा फरक असतो. जसं इकडे लक्ष द्या, आता इथं दोन आणि तीन मध्ये एकचाच फरक आहे, मग ही जोडमूळ संख्या जोडी झाली का, नाही. परंतु इथं जर तुम्ही पाहिलं तीन आणि पाच मध्ये ठीक आहे, तीन आणि पाच मध्ये कितीचा फरक आहे? दोनचा फरक आहे. ठीक आहे, कितीचा फरक आहे? दोनचा. म्हणून तीन आणि पाच ही काय झाली? जोडमूळ संख्यांची जोडी झाली. त्यानंतर बघा पाच आणि सात मध्ये सुद्धा दोनचा फरक आहे, म्हणून याला पाच आणि सात ही काय झाली? जोडमूळ संख्यांची जोडी झाली. त्यानंतर बघा अकरा आणि तेरा मध्ये सुद्धा कितीचा फरक आहे? दोनचा फरक आहे, म्हणून अकरा आणि तेरा ही सुद्धा काय झाली? जोडमूळ संख्यांची जोडी झाली. त्यानंतर सतरा आणि एकोणावीस मध्ये सुद्धा दोनचा फरक आहे, म्हणजे सतरा आणि एकोणावीस हे काय झाले? जोडमूळ संख्यांची जोडी झाली. ठीक आहे, परत एकदा सांगतो, ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, सात आणि नऊ असू शकतात त्या संख्या काय असतात? मूळ असू शकतात. त्याचबरोबर आणखी काय डोक्यात ठेवायचं, ज्या, ज्या संख्येला आता बरोबर एक नाही एकोणपन्नास आहे, सात न भाग जातो ती संख्या सुद्धा मूळ राहणार नाही. ठीक आहे, त्यानंतर डबल अंक जसं एक एक डबल आला, दोन दोन बरोबर आहे, तीन तीन, तर त्याला अकरा भाग जातो हे तुम्हाला माहितीच आहे, ती संख्या मूळ राहणार नाही. कारण की जर सत्याहत्तर घेतलं तर बरोबर ही मूळ राहणार आहे का? नाही, ही संख्या सुद्धा मूळ राहणार नाही. त्यानंतर तीनच्या पटीतल्या संख्या, जसं अंकाची बेरीज केली आणि ती तीनाच्या पटीतली असली तर त्याला तीन न भाग जातो, म्हणून जर एखाद्या संख्येच्या अंकाची बेरीज तीनाच्या पटीत झाली ती संख्या सुद्धा मूळ राहणार नाहीये. ठीक आहे, यावरून तुम्ही शंभर पर्यंतच्या मूळ संख्या ओळखू शकता. ठीक आहे, चला आता आपला जो मूळ प्रश्न आहे, जोडमूळ सुद्धा तुम्हाला समजला असेल, जो मूळ प्रश्न आहे त्याच्याकडे या की कोणत्या दोन जोडमूळ संख्यांच्या बेरजेचा वर्ग किती एकशे चौवेचाळीस आहे. आता आपल्याला सगळ्यात अगोदर लक्ष द्या, एकशे चौवेचाळीस कशाचा वर्ग आहे? तर बाराचा वर्ग आहे. ठीक आहे, बेरजेचा वर्ग म्हणजे कोणत्या कशाचा वर्ग आहे तर बाराचा. तर मग यामध्ये आपल्याला कोणत्या दोन संख्यांची बेरीज ही काय यायला पाहिजे? बारा येते. ते पहा, इथं अकरा आणि एक बारा येते, परंतु एक मूळ सुद्धा नाही आणि संयुक्त सुद्धा नाही, त्यामुळे हा पर्याय काटला. त्यानंतर इकडे लक्ष द्या, नऊ आणि तीन बारा होतात, परंतु यामधले नऊ ही मूळ संख्या नाहीये, तीन मूळ आहे, त्यामुळे हाही पर्याय काटला. त्यानंतर बघा इथं चौथा जो पर्याय आहे आठ आणि चार या दोन्ही समसंख्या आहे, त्यामुळे या दोन्ही मूळ नाही, म्हणून पर्याय आपल्याकडे एकच उरला, पर्याय क्रमांक तीन, पाच आणि सात. तर मग कोण बघा सात आणि पाच बारा, याची बेरीज बारा होती आणि बाराचा वर्ग काय होतो? एकशे चौवेचाळीस होतो. मग त्या संख्या कोणत्या असतील तर पाच आणि सात, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे काय असणार आहे? उत्तर असणार आहे. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न आहे, पुढील पैकी कोणती संख्या मूळ आहे? ठीक आहे, कोणती संख्या मूळ आहे? S R P F Pune दोन हजार तेवीस ला आलेला प्रश्न आहे. आपल्याकडे पर्याय होता एकोणचाळीस, एकोणपन्नास, एकोणसाठ आणि एकोणसत्तर.
आता आपण सांगितलं होतं एक, तीन, सात, नऊ असणाऱ्या संख्या मूळ असू शकतात, परंतु यामध्ये काय प्रत्येक संख्येच्याच एकक स्थानी काय आहे? नऊ आहे. बघा इथं नऊ आहे, इथं नऊ आहे, इथं नऊ आहे आणि इथं सुद्धा नऊ आहे, म्हणून याच्यावरून आपण याला ओळखू शकत नाही. त्यानंतर मी सांगितलं काय होतं की जर अंकाची बेरीज करून पहा तीनाच्या पटीतली झाली तर ती संख्या सुद्धा मूळ राहत नाही. बघा इथं नऊ, नऊन तीन किती झाले? बारा झाले, त्यामुळे ही सुद्धा मूळ राहणार नाही. त्यानंतर बघा इथंही पाहिलं तुम्ही दुसरा पर्याय, ठीक आहे, इथं एकोणपन्नास आहे, परंतु मी इथं पहिलाच सांगितलं की सातच्या पटीत साती साती एकोणपन्नास, म्हणून ही मूळ राहणार नाही. त्यानंतर बघा इथं दिसतंय सहा आणि नऊ, ठीक आहे, नऊ आणि सहा पंधरा, ही बेरीज तीनाच्या पटीतली झाली म्हणून हाही पर्याय कटला. आता यामध्ये फक्त किती उरलेत? एकोणसाठ, बरोबर आहे. मग एकोणसाठ ही काय मूळ संख्या, म्हणजे उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक तीन. बघा मूळ संख्या ओळखण्यासाठी एक ते शंभर पर्यंत तुम्हाला सांगतो, तुम्हाला डोक्यात काय ठेवायचंय, पहिलं एक गोष्ट डोक्यात ठेवा, ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, सात आणि नऊ असू शकतात तीच संख्या काय असू शकते? मूळ असू शकते. ठीक आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट डोक्यात ठेवायचंय, ज्या संख्येच्या अंकाची बेरीज तीनाच्या पटीतली येईल, ज्या संख्येच्या अंकाची बेरीज काय येईल? तीनाच्या पटीतली येईल, ती संख्या मूळ राहणार नाही. जसं आपण एकवीस घेतलं, ठीक आहे, ही एक संख्या घेतली, याची बेरीज काय झाली? दोन आणि एक तीन, ठीक आहे. त्यानंतर आपण तेहतीस घेतलं, बघा तीन आणि तीन सहा, मग ही मूळ राहणार आहे का? नाही राहणार. जर अंकाची बेरीज तीनाच्या पटीतली झाली तर ती संख्या मूळ राहणार नाही. त्यानंतर डोक्यात घ्यायचंय की सातनं ज्या संख्येला भाग जातो ती ही मूळ राहणार नाही. ठीक आहे, जसं साती साती एकोणपन्नास घेतलंय, बरोबर आहे. त्यानंतर अकरा साती सत्याहत्तर घेतलंय, ती मूळ राहणार आहे का? नाही राहणार आहे. त्यानंतर ह्या दोन गोष्टी डोक्यात ठेवल्या, एवढं जरी डोक्यात ठेवलं तरी तुम्हाला ओळखल्या जाईल शंभर पर्यंतच्या मूळ संख्या. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.